तर नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण सगळे चाललो अ, शिर्डीमध्ये. तर ही आपली गँग हा. तर अ, नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. मी तुमका शिर्डी, मिनी बालाजी वगैरे सगळे दर्शनाक जातलो ते तुमका दाखवतं. लाईव्ह पण येतलं. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्की दाबा, म्हणजे तुमका कळतलं मी कधी लाईव्ह येतलो तो. तर सध्या आम्ही आता इकडे सावंतवाडी गाव, आता आम्ही चाललो पुढच्या प्रवासासाठी. Thank you. तर आता आपण येऊन पोचलेलो असो इकडे उपरलकर म्हणजे सावंतवाडीला. सो उपरलकर देवाचं दर्शन घेऊन आपण अ, पुढे जाऊया. आता व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कारण अ, उद्या पण मी अ, शिर्डी वगैरे पोचल्यावर लाईव्ह येतलं आहे. तुमका लाईव्हवर दाखवते की शिर्डी वगैरे म्हणजे आम्ही खंय खंय जातो ना, तर लाईव्ह दाखवतले. तर सध्या आपण आता सावंतवाडी उपरलकर देवाचं दर्शन घेतो. सो दर्शन घेऊन आपण लगेचच निघतलो आता. तर हे बघा, एक अ, मस्तपैकी जाताना टेम्पोवरची शायरी दिसली. तर अ, ही शायरी वाचून आता आपण चाललो पुढच्या प्रवासात. तर आता आपण अ, थोड्या वेळात आचऱ्यात पोचतलो. तर अ, तिकडे जाऊन आता आपण अ, जेवतलो. तर अ, तुमका दाखवते आपण खंय जातो जेवक ते आपण. अ, नमस्कार मंडळी, तर आम्ही आता येऊन पोचलो आचऱ्यात. तर अ, जेवणासाठी आम्ही ब्रेक घेतलो. तर आता एक इकडे फडकेवाडा म्हणून हॉटेल आहे. तर आता आम्ही थंयसर जातो, दाखव तुमका आतमध्ये काय काय आहे आता. अ, तुम्ही इकडे सिटिंग एरिया पण बघू शकता. ते तुम्हाला
फाल्यां गावात.
ए, कशी आहे टेस्ट? नेक्स्ट आपण घेतलेला सूप, व्हेज सूप असा. तर आता आपण अ, थोडासा ट्राय करूया, जेवतो वगैरे आणि निघतो पुढल्या प्रवासात.
तर आता वाजले तीन, आपण जरा थांबलो रेस्ट घेऊ. तर हायवेवरती आहोत, गाड्या बघू शकता तुम्ही किती किती सुसाट चालले ते. तर उद्या मी सकाळी पोहोचतलो, दहा अकरा पर्यंत पोहोचतलो. त्यानंतर मी बारा साडेबारा वाजता लाईव्ह येतलो, म्हणजे आपण शिर्डीत जातलो. तर मी तुमका लाईव्ह दर्शन दाखवतोय. तर उद्या साडेबारा वगैरे मी लाईव्ह येतलो तुमका शिर्डीचं दर्शन दाखव. तर आता आपण थोडी रेस्ट करतो आणि हायवेवरती आहो आम्ही. तर त्याच्यानंतर पुढच्या प्रवासात निघतलो. तर हो व्हिडिओ हयसर स्टॉप करते मी आणि पुढची जी आपली सफर हा किंवा आपली ट्रीप हा त्याची काय मजा वगैरे हा ती नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओ तुमका येतलो. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.